धर्माचे पालन
धर्माचे पालन धर्माचे पालन
धर्माचे पालन धर्माचे पालन
धर्माचे पालन पालन धर्माचे पालन.
करणे पाखंड खंडने करणे पाखंड खंडने खंडने हेची आम्हा करणे काम रे हेची आम्हा करणे काम.
करणे पाखंड खंडन खंडन हेची आम्हा करणे काम हेची आम्हा करणे काम.
अभंगाच्या पहिल्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आम्ही धर्माचं पालन करून पाखंडी वृत्तीचं खंडन करतो. सज्जन हो, आपला धर्माचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. हे काम करण्याकरता साधू या भूतलावर जन्माला येतात. बघा, धर्माचं पालन करण्याकरता प्रसंगावधानी जेव्हा जेव्हा धर्मावर संकट येतं, भगवान परमात्मा ज्या त्या त्यावेळी हातात शस्त्र घेऊन अवतार धारण करतात. आणि जेव्हा जेव्हा पाखंडी वृत्तीचं खंडन करण्याची आवश्यकता असते त्या त्यावेळी साधू या भूतलावर अवतरित येतात. पाखंडी वृत्तीचं खंडन करण्याकरता साधू आहे आणि पाखंडी व्यक्तीचं खंडन करण्याकरता स्वतः भगवान हातात शस्त्र घेत आहे. 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जिकडे तिकडे हिरव्या झेंड्याचं साम्राज्य आहे. हिंदुस्थानच्या मातीचा कणकण हिरव्या झेंड्याच्या सावटाने अपवित्र झालेला आहे. जिकडे तिकडे कानावर अल्लाहू अकबरच्या किंकाळ्या, घरट्यातील पक्षी सुरक्षित नव्हते की गोठ्यातील जनावर सुरक्षित नव्हते, मंदिरातील देवदेवतांच्या मूर्ती सुरक्षित नव्हत्या की घराघरातील माता भगिनी सुरक्षित नव्हत्या. जिकडे तिकडे आकांत मांडला होता दुश्मनाने आकार. अशा आकांत मांडलेल्या दुर्दैवी परिस्थितीमध्ये स्वतःच्या मनगटाच्या जोरावर त्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. औरंग्या घायाळ केला, अफजल्याचा खोतळा काढला, शाहिस्त्याची बोटं छाटली आणि अशा सर्व दुश्मनांचा नाश करून सह्याद्रीचा चक्रवर्ती सम्राट झाला. अशा धर्मवीर, कर्मवीर, शूरवीर, दानवीर छत्रपती शिवरायांना सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून मानाचा मुजरा करा बाईबा.
350 वर्षापूर्वी छत्रपती शिवबा राजानं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण करून जे केलंय ते सुद्धा होतं धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन. या शिवछत्रपतीच्या कुशीत राष्ट्रमाता, राजमाता, विश्वमाता, धर्ममाता जिजाऊ मासाहेबांच्या संस्काराच्या जोरावर दुसरे छत्रपती या महाराष्ट्राच्या मातीत घडले, शिवपुत्र धर्मवीर संभाजी महाराज. अरे दुष्ट औरंगजेबानं त्या शंभूराजाला पकडला, काटेरी साखरदंडाने जखडवलं, हातापायाची बोटं छाटली, तरी माझ्या राजानं धर्मनिष्ठा कणभरही ढळू दिली नाही. उकळत्या पाण्यामध्ये माझ्या शंभूराजाला बुडवलं, चर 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 बोकाड सोलावं तसा शंभू राजाचं शरीर सोलून निघालं, तरी माझा राजा झुकला नाही, वाकला नाही. शरणागती तर रक्तातच नाही. शंभू राजा मरेपर्यंत धर्मासाठी झुंजत राहतो. हातापायाची बोटं छाटली आहे, अंगावरचे मांसाचे लगदे पाक कापून कुत्र्या गिधाडाला खायला टाकले, अंगावर एक ठिकाण उरलं नाही जिथं वार झाला नाही, तरी माझा शंभू राजा धर्माप्रती निष्ठा कायम ठेवून त्याच अवस्थेमध्ये जगतो आहे. काटेरी साखरदंडाने अंगाला जखडवले, अंगावर एक ठिकाण उरलं नाही जिथं वार झाला नाही, रक्तबंबाळ झाले शंभूराजे. संभाजी राजाचं अंग रक्तबंबाळ झालेलं पाहिलं असतं तर शेंदूर फासल्या बजरंगबली सारखे दिसत होते. कोणी जर पाहिलं असतं तर वाटलं नसतं हिंदवी स्वराज्याचा दुसरा छत्रपती आहे. कुणी यावं माझ्या शंभूराजाच्या अंगावर थुंकावं, कुणी यावं माझ्या शंभूराजाच्या अंगावर भिरभिर करणारा दगड फेकावं, कुणी यावं तलवारीनं माझ्या शंभूराजाच्या अंगावर वार करावं. हाल अपेष्टा सहन केल्या माझ्या राजाने. 39 दिवस इंद्रायणी भीमेच्या तीरावर माझा शंभूराजा धर्मनिष्ठेने मरणाला निधड्या छातीने सामोरं जातोय, तरी एकच कडाडी नजर आणि नजरेचा कटाक्ष त्या औरंग्याकडे आहे. पुन्हा पुन्हा विचारलं जातं, क्यों संभा, तुम्हें इस्लाम कबूल है? शंभूराजाचं वाक्य नाही.
शिवछत्रपतीच्या कुशीत जन्मलेला नरसिंह होते शंभूराजे. प्रचंड हाल अपेष्टा, प्रचंड वेदना केल्या. शंभूराजाची ती नजर पाहिली औरंग्यानं. शंभूराजाचे डोळे काढण्याची आज्ञा दिली. डोळे काढण्याकरता तापलेल्या लालबुंद दोन सळया तापवण्यात आल्या. शंभूराजाच्या समोर आणण्यात आल्या. डोळ्यात खुपसल्या. जिवंतपणी डोळे बाहेर पडले. तरी माझ्या राजानं धर्मनिष्ठा कधी ढळू दिली नाही. डोळे बाहेर पडले. ज्या डोळ्याने पाहिले होते मा तुळजा भवानीचे नयनरम्य दृश्य, ज्या डोळ्याने पाहिला होता दुर्ग दुर्गेश्वर राजगड रायगड, ज्या डोळ्यानं जन्मता क्षणी पाहिला होता किल्ले पुरंदर, डोळे बाहेर पडले. ज्या डोळ्यानं पाहिली होती स्वप्न शिवरायानं निर्माण केलेलं स्वराज्य संवर्धित करण्याची, आता फक्त जीभ उरली होती तोंडात शिल्लक. विचारले औरंग्यानं, आता तरी संभाजी धर्म सोडायला तयार होईल की? संभा, आखिरी बार पूछ रहा हूं, तुम्हें इस्लाम कबूल है? शंभूराजाचं वाक्य आहे, नहीं. एवढे हाल होऊन सुद्धा माझा शंभूराजा त्याच ताकदीनं औरंग्याला उत्तर देतोय. शंभूराजाचा चढता आवाज औरंग्यानं ऐकला. त्यालाच कळत नव्हतं कैदेत संभाजी राजा आहे का मी स्वतः. कैदेतल्या शंभूराजानं औरंग्याला त्या ठिकाणी कोणत्याही गोष्टी औरंग्याच्या ऐकल्या नाही, धर्म बदलायला तयार झाले नाही. औरंग्यानं पुन्हा शेवटची सजा देण्याचं ठरवलं. संभाजी राजाची जीभ छाटायची आहे. जीभ छाटण्याकरता काही माणसं आली. शंभूराजाला खाली पाडलेलं आहे, काटेरी साखळदंडाने जखडवलेला आहे. दोघं जण छाताडावर बसलेले शंभूराजाच्या जबड्यामध्ये हात घालताय, शंभूराजाची जीभ छाटण्याचा प्रयत्न करतायत. पण जीभ छाटण्याकरता जबड्यात हात घालावं तर शंभूराजाचा माझा जबडा उघडायला तयार नाही. अरे उघडेल कसा? सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजील दात, ही हिंदूची जात सांगणारा तो शंभूराजा आहे. शंभूराजाचा जबडा उघडत नाही. त्यात एकानं युक्ती केली. शंभूराजाचं नाक दाबलं, श्वास घेण्याकरता जीव गुदमरला. शंभूराजाचा जबडा त्या क्षणी उघडला, त्या संधीचा फायदा घेतला. शंभूराजाच्या जबड्यामध्ये हात घातला, पकडीमध्ये शंभूराजाची जीभ पकडली आणि संदेशी बाहेर काढली. जीभ सुद्धा पडली होती वळवळात.
ती सुद्धा या धर्मवीरापासून पोरक व्हायला तयार नव्हती, कारण ज्या जीवेनं उमटवले होते जगदंब जगदंबचे बोल, जी जीभ म्हणत आली होती हर हर महादेव, जी जीभ मासाहेबांना म्हणत आली होती मासा, जी जीभ शिवरायांना म्हणत आली होती आबासा, शंभूराजाची जीभ छाटली. शेवटचं वाक्य शंभूराजाच्या जीवनात औरंग्याने विचारलं, क्यों संभा, इस्लाम कबूल है? शंभू राजानं बलिदान दिल्याच्या नंतर बलिदानाच्या शेवटचं वाक्य आहे, ये संभा हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, लेकिन हिंदू धर्म कभी भी नहीं छोड़ेगा. शंभू राजानं धर्माप्रती कधी निष्ठा सोडली नाही. का केलं हे शंभू राजानं? तर हीची आम्हा करणे काम. विठ्ठला विठ्ठला. ज्यावेळी धर्माचा विध्वंस करणारे पाखंडी व्यक्ती अधर्म करू लागतात, त्यावेळी भगवान स्वतः अवतार घेऊन हातात शस्त्र घेत आहेत आणि पाखंडी वृत्ती ज्यावेळी विध्वंस करू लागते त्यावेळी तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे विठोबा.
विठोबा रखुमाई.